नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदान आता वितरण्यात सुरुवात झाली. काही शेतकऱ्यांना आता त्याचे मॅसेज पण यायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्येच आता आपण जिल्हे आणि जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर मॅसेज आलेले आहेत ते आज आपण बघणार आहोत. यामध्ये बघायला गेले तर संभाजीनगर, जालना, बीड, लातूर या अशा जिल्ह्यामध्ये आता कापूस आणि सोयाबीन अनुदान वितरणात येत आहे. यामध्येच आता जर बघायला गेलं तर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी ह्या योजनेसाठी पात्र करण्यात आले होते आणि यासाठी चार हजार दोनशे कोटी रुपये इतका निधी शासनाने आता ह्या वितरित करण्यासाठी मंजुरी दिली होती. त्यामध्ये काही संमतीपत्र आलेत, त्यानंतर काही ई के वाय सी आलेत, यामध्ये नवीन नवीन अपडेट आलेत. पण मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी परळी येथे झालेल्या कृषी महोत्सवात सांगितलं की बाबा आता आम्ही ई के वाय सी बाजूला ठेवून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान आता वितरित करत आहोत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना ई के वाय सीचं हे एक टेन्शन जे होतं ते बाजूला गेलं आणि डायरेक्ट ज्यांच्या सातबाऱ्यावर पिकांची नोंद आहेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान मिळणार आहे. त्यामध्ये आता काही शेतकऱ्यांना हे अनुदान मिळलं नाही, तर का मिळत नाही, कशामुळे मिळत नाही, कारण की हे अनुदान डी बी टीद्वारे येत आहे, त्यामुळे यामध्ये नव्वद लाख शेतकरी असणार आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतोय. हळूहळू हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर जर बघायला गेलं तर जिल्हे बघूयात आपण. अहमदनगर हा एक जिल्हा आहे, अकोला या जिल्ह्यातही अनुदान येतं आहे, अमरावती या जिल्ह्यामध्ये येतं आहे, संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये हे अनुदान जमा होतं आहे, बीडमध्ये पण जमा होतं आहे, बुलढाणा तसेच हिंगोली ह्या जिल्ह्यामध्ये हे अनुदान जमा होतं आहे, जालना तसेच जळगाव, कोल्हापूर, लातूर, नांदेड, नागपूर, नाशिक, उस्मानाबाद, परभणी तसेच पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ ह्या जिल्ह्यामध्ये हे अनुदान आता हळूहळू शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला सुरुवात झालेली आहे. तर मंडळी, अजूनही तुम्हाला वाटत असेल की तुमचं अनुदान आलं नाही तर तुम्हाला अनुदान येणार आहे, असं नाही की नाही येणार. ज्यांच्या सातबाऱ्या पिका पिकाची नोंद आहे त्या सर्व शेतकऱ्यांना हे अनुदान येणार आहे. पण सध्या डी बी टीमधून हे अनुदान येत आहे तर थोडासा वेळ लागतोय, त्यामुळं हे अनुदान यायला थोडासा वेळ लागणार आहे. हळूहळू प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर हे अनुदान जमा होणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अनुदान आलं की नाही याची पण कमेंट आम्हाला नक्की करा.